नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 19 ऑगस्ट रोजीचा धुळेचा शेतकरी म्हैस बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला 70,000, 80,000, 90,000, 1 लाख रुपये, काही मोठ्या म्हशी आलेल्या राहिल्या जाफराबादी जातीच्या 1.5-2 लाख रुपये किमतीच्या, तर त्या म्हशीसुद्धा आपण तुम्हाला आपण दाखवणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा बाजार जो आहे हा शेतकरी म्हैस बाजार आहे. या बाजारामध्ये कमी किमतीच्या 70-80 हजाराच्या पण किमतीच्या म्हशी आलेल्या असतात आणि लाख 1.5 लाख रुपये किमतीच्या म्हशी पण आलेल्या असतात. आणि ज्या दावणीच्या म्हशी तिथं तुम्हाला लाख रुपये, 1.5 लाख रुपये, 2 लाख रुपये अशी किमतीच्या म्हशी तिथं जाफराबादी जातीच्या आलेल्या असतात. त्यांचासुद्धा आपण तुम्हाला स्पेशल स्पेशल व्हिडिओ दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, हा जो बाजार आहे हा शेतकरी बाजार नावाने ओळखला जातो हा बाजार, हे बघू शकता. पण कसं आहे बाजारामध्ये बघा, आता इकडं पण या व्यापाऱ्यांच्या म्हशी, ते पुढं पण व्यापारीच आहेत. तर सहसा जास्त करून बाजारामध्ये व्यापारी झालेले असतात, मोजक्या म्हशी असतात शेतकऱ्यांच्या आलेल्या राहिल्या, तर ते आपण तुम्हाला दाखवणार आहोत. हे बघा इथं झाला व्यवहार समोर. तर बघा मित्रांनो, आता या ज्या आहेत या कमी किमतीच्या म्हशी आहेत. तुमचा बजेट जर कमी असेल तर तुम्हाला इथं यायचं आहे. बघा मस्जिदच्या बाजूला दावण आहे शेख वसीम यांची. इथं 70,000, 80,000, 90,000 लास्ट अशा किमतीच्या म्हशी इथं आलेल्या असतात. आता याच्यामध्ये कसं आहे, या सर्व तोलावरच्या आणि काही जनलेल्याच म्हशी राहतात यांच्याकडं. दर मंगळवारी त्यांची दावण असते. फक्त मंगळवारच्या दिवशी या तुम्ही, मंगळवारच्या दिवशी इथं दावण असते. हे बघा, हे नेट वगैरे लावलेलं आहे, नेटच्या बाजूला त्यांची तिथं दावण आहे मस्जिदच्या बाजूला. हे बघा, आता याच्यामध्ये काही तुटलेल्या म्हशी राहिल्या तर 60-65 हजारला सुद्धा मिळून जाते म्हैस. हे बघा,
एक को ढिला एक रगड़ो, एक पानी डालो, एक साबुन डालो.
तोलपे का शिडी? तर बघा मित्रांनो, म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. कितना पैसे है भाई आज?
हाँ, आज 15 भैंसे.
भैंस कितनी है आज अपने पास? 15 भैंस है. कम से कम क्या कीमत वाली है अपने पास?
कम से कम ये
ये कम से कम वाली क्या रेंज होगी फिर भी इसकी?
इसकी 80,000 रुपये.
80,000, बरोबर. कम ज़्यादा हो जाता का इसमें?
हाँ हो जाए.
हो जाएगा. तर बघा मित्रांनो, हिची 80,000 सांगायची, बरोबर.
ऊपर के दिन बाकी क्या?
जनेल भी बताता.
तर बघा मित्रांनो, या ज्या म्हशी आहेत बजेट रेंजच्या म्हशी आहेत बघा.
ये देखो, एक भैंस बता तुम्हारी.
हां हां बरोबर.
12 लीटर दूध की है.
12 लिटर दूध की भैंस आहे का? तर बघा मित्रांनो, एक जनलेली आहे 12 लिटरची, ही आहे 12 लिटरवाली.
12 लीटर दूध है, वो भी कच्चा है, भी फेदरा.
कच्चा फेदरा आहे 12 लिटर. तर बघा मित्रांनो, कच्चं फेदरं याला 12 लिटर दूध. हे बघा म्हैस बघा तुम्ही, एक नंबर आहे.
दूध फटा तो रखना भैया,
बरोबर बरोबर, एक नंबर
कच्चा छोड़ो दूध बोलो.
जनलेली. हे बघा, कच्चं दूध आहे, फेदरं आहे. हे बघा, 10-10 12-12 लिटरच्या म्हशी या दोघी जनलेले आहे. हे बघा, हाईट वगैरे बघू शकता तुम्ही, मोठ्या मोठ्या मापाचे पाडे आहे. इनका क्या?
क्या पगार है इसको?
बरोबर, 14 किलो दूध चालू आहे.
14 किलो है.
बरोबर.
सात सात
तर बघा मित्रांनो, याला 14 लिटर दूध आहे, 7-7 लिटर. बरोबर बरोबर. कीमत क्या रहती है भाई?
दोनों के तले पाड़ लिए.
नहीं, कीमत क्या है अभी?
इसकी कीमत 31 बोल.
31 बोलने की, कम ज़्यादा हो जाएगा. 7 लीटर, 7 लीटर एक टाइम का है, दो टाइम, दोनों टाइमाचं 14 लिटर है.
कम ज्यादा कम हो जाएंगे. 14 किलो गारंटी.
बरोबर. आपण कहाँ के है भैया?
निंबोल.
रावेर.
रावेर में.
बरोबर बरोबर. हर मंगल को दावन रहती है अपनी?
हर मंगल.
क्या नाम है?
आरिफ भाई.
आरिफ भाई. बरोबर. तर बघा मित्रांनो, आरिफ भाईची दावण आहे, दर मंगळवारी दावण असते. तर
ये बोलू क्या?
भरपूर म्हशी आलेल्या असतात बाजाराला. हे बघा, इकडं पण बघा तुम्ही, जातीवंत म्हशी. हे मुरा आहे का भैया? मुर्रा का की मुरा आहे? हरियाणा की. तर बघा मित्रांनो, ही मुरा आहे, ही पण एक मुरा आहे आणि एक मुर्रा आहे. जर तुम्हाला मुरा खरेदी करायची असेल तर मुरा पण आहे इथं आलेली. क्या कीमत है भैया भैंसों की कीमत? इसकी 1.40 किंमत आहे. तर बघा मित्रांनो, हिची 1.40 किंमत वगैरे आहे. अशा किमतीच्या म्हशी आल्या आहेत. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल, सांगायची किंमत आहे. और ऐसी 10 से ऊपर वाली दूध की होगी?
अरे 14-14 लीटर दूध है।
14-14 लीटर देगी क्या भैया? बरोबर. नहीं, एक 10 से ऊपर है वो ऐसा.
फिर और क्या 10?
हाँ, नीचे नहीं देगी दूध. प्योर हरियाणा की है, कोई 12 देगी, कोई 14 देगी. बरोबर. तर मित्रांनो, 10च्या पुढे. हे बघा, क्वालिटी आहे म्हशींची.
जर तुम्हाला म्हशी खरेदीला यायचं असेल तर मंगळवारचा बाजार असतो, तर मंगळवारच्या दिवशी या, तुम्हाला गॅरंटीची म्हैस मिळेल. आता आपण तुम्हाला कसं शेतकरी बाजारामध्ये ना एवढ्या म्हशी नव्हत्या चांगल्या, तर त्यामुळे आपण इथं दावणीला आलेलो आहे आणि या दावणीच्या म्हशी तुम्हाला आपण दाखवलेली आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अगोदरच बोललो, दावणीची म्हैस खरेदी करायला गेले तर 1 लाखचा बजेट धरा तुम्ही, म्हणजे 1 लाखच्या मध्ये पण मिळते, काही वेळी 1 लाखच्या पुढे जास्त करून म्हशी राहतात. तर बघा मित्रांनो, आपण आता तुम्हाला सुरुवातीला शेतकरी बाजारातील काही कमी किमतीच्या ज्या म्हशी होत्या त्या आपण तुम्हाला दाखवल्या, पण इथं असं काही कमी किमतीच्या म्हशी येत नाही इथं.
आज माल भारी भारी आलेला आहे.
हो ना, हो ना. तर इथं कसं आहे, आता मोठ्या म्हशी मोठ्या जातीच्या, मोठ्या मापाच्या जाफराबादी जातीच्या म्हशीसुद्धा बाजाराला आलेल्या असतात. हे बघा, आता हे म्हैस वगैरे बघू शकता तुम्ही. हे बघा, तर तुम्हाला आपण इथे आता आज ज्या मोठ्या मोठ्या म्हशी आलेल्या आहेत आपण दाखवतोय. आता यांची जी किंमत वगैरे राहते ती 1 लाखच्या पुढे किंमत राहते.
एक नंबर आलेला आहे. ही म्हशी एक नंबर आहे दादा, ही म्हशी एक नंबर आहे.
हां, एक नंबर आहे ना.
गाभण आहे.
आता अशी जी म्हैस राहते मित्रांनो, ही 1 लाखच्या पुढे किमतीची राहते. हे बघ,
ही गाभण आहे, ही दुसऱ्या जातीची आहे.
हे बघा, चालू जनलेल्या म्हशी. काय किंमत राहते बाबा यांच्या म्हशींची?
या दोन्ही म्हशी 3 लाख रुपयाच्या.
3 लाख रुपयाचे का? बरोबर
3 लाख रुपयाच्या.
बरोबर. गुजरात काठेवाड. बरोबर. मोठ्या म्हशी मित्रांनो बघा. आता इकडे पण काही मोठ्या म्हशी आहे. आपण तुम्हाला का दाखवतोय, कारण ज्या कोणाला मोठ्या म्हशी खरेदी करायच्या असतील जाफराबादी जातीच्या, तर त्यांच्यासाठी आपण म्हशी वगैरे दाखवतोय, कारण इथं मोठ्या म्हशी सुद्धा आलेल्या आहेत बाजाराला. हे बघा, हे पुढे एक दावण बघा. आता इथं किंमत अशी तुम्हाला अगोदरच बोललेलो आहे, 1 लाखच्या पुढेच किंमत आहे. ज्यांचा बजेट 1 लाखाच्या पुढं असेल तर त्यांनी जिकडं पुढं इकडं खरेदीला यायचं आहे दावणीमध्ये, कारण की दावणीची म्हैस 1 लाखच्या पुढं गॅरंटीची म्हैस राहते, पण 1 लाखाच्या पुढं म्हैस मिळते. बघा, हे बघा म्हशी.